नमस्कार सर्वांना. सौभाग्य अलंकार किंवा सौंदर्य अलंकार असं आपण जर म्हटलं ना तर आपल्याला एखादी सौ दागिन्यांनी मढलेली एखादी स्त्री किंवा आपलंच स्वतःचं रूप आपल्या डोळ्यासमोर तरळतं. आज आपण ज्या मैत्रिणीला भेटायला जाणार आहोत ना, तर ती मैत्रीण असेच एका सौभाग्य अलंकाराचाच व्यवसाय आहे त्यांचा आणि त्याच मैत्रिणीला आपण आज भेटायला जाणार आहोत. तर चला.
हां, नाव सांगा बरं तुमचं.
लता गाडे.
आणि हा जो बांगड्यांचा जो व्यवसाय आहे, बांगड्या भरणं, बांगड्यांचाच व्यवसाय आहे म्हणजे तुमचा, तर तो अ, किती वर्ष झालं तुम्ही हा व्यवसाय करताय?
हो हो. चाळीस वर्ष पूर्ण झाले. हं.
आणि तुमच्या लग्नाला किती वर्ष झाली?
पन्नास वर्ष.
पन्नास वर्ष. म्हणजे पन्नास वर्ष म्हणजे अ, म्हणजे अगोदरपासून तुम्ही तसं का- लग्नापूर्वीपासून तुम्हाला तशी आवड नव्हती, पण नंतर मग दहा वर्षांनी वाटलं का असं की आपण हा व्यवसाय सुरू करावा?
हा, कारण आम्ही मुळात कासार असल्यामुळं बाळकडू अनुभव होता थोडा, त्यामुळे ती ही कला म्हणजे ही कलाच आहे एक प्रकारची, कशा बांगड्या भराव्यात वगैरे काय, मग ती थोडी होती म्हणून म्हटलं काय उद्योग करावा, तर आपला आपलाच बिझनेस सुरू करावा.
हम्म, हम्म. हा, मग तुम्ही घरीच सुरू केला?
हो, घरीच सुरू केला. हं.
मग घरी शॉप होतं का तुमचं?
हो, शॉप, हो सगळं शॉप आता बिल्डरला दिले म्हणून काढले.
हा, आता तुमचं घराचं बांधकाम चालू आहे, त्याच्यामुळे तुम्ही आता अ, थोडं बाहेर भाड्याने हे केलंय अ, म्हणून असं ठेवलंय.
हा, चालेल. हो हो. ठेवले.
पण मग तेव्हापासून तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळत होता?
भरपूर रिस्पॉन्स, कारण बांगडी हे लग्नाची ऑर्डर, मुंजीची ऑर्डर ह्या सगळ्या भेटायच्या ना, मग घरी जाऊन बांगड्या भराव्या लागायच्या त्या.
म्हणजे हं, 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 लग्नाच्या ऑर्डर.
हा, भरपूर रिस्पॉन्स. म्हणजे जर हा येत असेल बिझनेस तर अवश्य करावा, कारण
हं. आणि मग तुम्हाला घरी घरी पण येत होते?
हो, घरी गिऱ्हाईक येतच होतो ना बांगड्यांचं.
हं. पण मग घरी जे तुम्हाला आता लग्नाचं ठीक आहे, लग्नाचे ऑर्डर मिळत होत्या, पण घरी जे येणारे होते ना, ते अ, कुठल्या वयोगटातले होते म्हणजे असं?
हा हा. कस्टमर सगळ्याच, म्हणजे लहानपासून मोठ्यापर्यंत.
हा.
कारण कसं आहे, तिच्या बरोबर म्हणजे आई बरोबर मुलगी आली की तिला आपोआपच बांगड्या भराव्याशा वाटत होत्या, त्या भरल्या जायच्या ना छोटी.
हं, हं, हं,
आणि या बांगड्यामध्ये कसं आहे माहितीये का, चार आणेपासून सव्वा दोन सहा आणेपर्यंत गाळे असतात, म्हणजे सगळे अकरा गाळे असतात.
हं, हं, हं,
त्यामुळे वेगवेगळे हात असतात, साईज वेगळे असतात, त्यामुळे कट्टे वेगवेगळे असतात बांगड्यांचे.
हं, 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 हं.
अशा व्हरायटीज असतात त्यात.
पण तुमचा घरी बिझनेस होता हा, आणि घरी जेव्हा आपण बिझनेस करतो ना, तेव्हा आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या, आता तुमच्या अ, लग्नानंतर दहा वर्ष म्हणजे तुमची मुलं पण लहान असणार, मग हे सगळं सांभाळून तुम्ही कसं काय करत होता?
हम्म. हा. हो. हो मुलं पण.
म्हणजे तुमची जॉईंट फॅमिली होती, सासू वगैरे काय?
म्हणजे नाही नाही नाही, आम्ही चौघच होतो.
हा, म्हणजे दोन मुलं आणि तुम्ही दोघं जण.
पण ऑर्डर आली की- हा, आणि माझ्या म्हणजे ऑर्डर आली की म्हणजे शेजारच्या मैत्रिणींनी मला खूप म्हणजे सहकार्य केलं.
हम्म.
त्यांच्याजवळ लहान मुलं ठेवून मी जायची ऑर्डर भरायला, आणि मग हे ड्युटीवर येईपर्यंत त्या सांभाळणार आणि मग ते आल्यानंतर ते सांभाळणार, असं होत होतं.
अ, म्हणजे ऑर्डरला. बरोबर. हम्म, हम्म. हा हा हा, म्हणजे
ऑर्डरी अशा महिन्यात एकदा दोनदा ऑर्डर येत होतो या, तेव्हा तेव्हा ऍडजस्ट करत होते कसं तरी.
अच्छा, म्हणजे म- मैत्रिणींनी तुम्हाला खूप
हम्म. ब- सहाय्य, खूप सहाय्य केलं. म्हणजे अक्षरशः म्हणजे तेव्हा कसं असायचं, इतक्या व्हरायटीज पण नसायच्या माझ्याजवळ.
बघतात. पण आता हे तुम्ही म्हणताय की तुम्ही घरी येत होत्या सगळ्या भरायला, पण अ, न्यायला पण येत असतील ना?
हो.
कारण आजकाल कसं अ, म्हणजे आम्ही सुद्धा जर अ, घ्यायला गेलो बांगड्या तर मग आम्ही मोठ्या घेऊन भरून नाही आणत, कारण प्रत्येक वेळेला आवड असते ना की आज साडी कुठली नेसले किंवा ड्रेस कोणता घातलाय तर तसंच मॅचिंग, मग ते सारखं बदलायला लागतात बांगड्या.
हं. हो.
मग ते गाळं आम्ही आम- मोठा घेऊन आमच्या आम्ही चेंज करतो. मग नुसतं घ्यायला पण येतात का?
हो. हो, घ्यायला घ्यायला तर भरपूर येतात.
हा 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 हा.
म्हणजे आता तर घ्यायलाच भरपूर येतात असं. आणि लग्नाच्या पण कुणी कुणी घरी नाही बोलवलं आता तर मग वीस डझन, मग ते साईज देतात.
हम्म. हम्म.
मग साईज प्रमाणे त्या मी देते, हिरव्या काय रंगीत काय असं पाहिजे तसं मग मी त्यांना देते.
हम्म. आणि काचेच्या आणि सगळ्या प्रकारच्या पण अ, असतात सगळ्या प्रकारच्या.
हो, काचेच्या प्लेन आहेत, डिझाईनच्या आहेत.
हम्म.
गुलाबी कलर एक असतो फेमस, पिंक कलर म्हणतात त्याला, तो पण कॉस्टली असतो पण तो फेमस आहे.
हम्म.
आणि बेंटेक्स काय.
आता ते तुमचं घराचं आणि सगळं काम चाललंय त्याच्यामुळे इथे थोडाच तुम्हाला ठेवायला लागलंय सगळं.
हा, व्हरायटी बाकी बॉक्समध्ये पॅक करून ठेव.
नाही तर शॉपमध्ये सगळं व्यवस्थित बघता आलं असतं.
हो.
म्हणजे घरातच शॉप तुम्ही केलं होतं वेगळा रूम.
हा. हो, घरात पण वेगळं होतं, छान होतं, म्हणजे असं सगळंच.
हा हा हो- होईल ते.
हा.
पण अ, म्हणजे अशा सगळ्या भरा आणि तिथे जेव्हा तुम्ही भरायला जाता की नाही त्यावेळेला मग अ, अ, म्हणजे अ, किती जणांनी भरायचं वगैरे असं काही नसतं?
हा. काही नाही, ते अंदाजे आपले सांगतात, चाळीस बायका पन्नास बायका आहेत, पन्नासच्या साठ होतील एवढं सांगतात.
हम्म.
त्याप्रमाणे एक दोन तीन पिशव्या एका वेळेला घेऊन जायच्या रिक्षातून.
अच्छा.
आणि कधी कधी ते पण न्यायला यायचे.
हम्म.
मग अं, भरपूर माल नेल्यामुळे जिला जे पाहिजे ते अं, घालत होत्या बायका असं.
पण मग त्यांचे कसं म्हणजे तुमचे रेट असे काही अ,
हो, ठरलेले आहेत. म्हणजे पूर्वी स्वस्त होते, आता वरखचे शंभर रुपये डझन झाले आणि प्लेन पन्नास रुपये डझन झालाय.
हम्म.
पण त्यावेळेला कसं व्हायचं, वरख चाळीस रुपये डझन, तीस रुपये.
म्हणजे तुम्ही एक आकडा सांगता का की बाबा चाळीस जणांना भरायचे असेल तर एवढं एवढे जण?
नाही नाही, तसं काही नाही.
अ, तुम्ही अ, म्हणजे हे सांगत नाही, मग ते त्यांच्या मनाने देतात का पैसे तुम्हाला?
किती असेल तर काय नाही, किती डझन झाले हे मी लिहिते ना वहीवर.
अ, असं म्हणजे डझनवर आहे ते, किती डझन त्यांनी भरले गेले तिथे तर.
हा, डझनवर. हा, ते लिहायचं. म्हणजे आता प्रत्येक लेडीज येऊन पुढं बसते, तिला भरतो बांगड्या.
हा, मग त्याच्यावर. हम्म.
तिनं वर्क घातलं का प्लेन घातलं, असं दोन विभाग केले जातात.
हम्म. हम्म.
मग तिनं वर्क घातलं असेल तर दर वेगळा, प्लेन घातला असेल तर दर वेगळा.
हम्म.
हा
आता हे अ, पा- ज्या वेळेला बांगड्यांची शॉप असतात की नाही बाहेर पण, तर त्याच्यामध्ये अ, न- म्हणजे सगळं ब- इतरही वा- काही ठेवलं जातं, म्हणजे टिकल्यांची पाकिटं असतील म्हणा.
हा हा हा. हो हो.
मग तसं तुमचं आ- होतं का अ, नुसतं?
आम्ही हो, आम्ही भरपूर म्हणजे भरपूर ठेवायचो, कानातले, गळ्यातले, अं, सगळ्याच म्हणजे स्टेशनरी.
अच्छा, म्हणजे सगळंच. हा हा.
आणि मुख्य म्हणजे बेंटेक्स जे होतं पाटल्या बांगड्या, ते खूप जायचं आमचं.
हम्म.
म्हणजे लग्नात कसं ल- लांबून वराड यायचं ना, मग त्यांना सोनं कुणी वापरत नव्हतं, मग हे घातलं की सोन्यासारखंच दिसतं ना, त्यामुळे ह्याचा खूप जास्त म्हणजे मला फायदा झाला.
हम्म. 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 हम्म.
हे जास्त.
म्हणजे बेंटेक्सची ज्वेलरी पण तुम्ही ठेवत होता.
हम्म. हो, हा, ठेवत होते, ठेवतेच. म्हणजे आता घरामुळं प्रॉब्लेम.
पण मग असा हा माल घेताना तुम्ही कुठून घेता, म्हणजे पुण्यातून?
पुण्यातून. हा, शनिवार म्हणजे गुजराती हायस्कूल आहे ते जर
कारण आपण पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये नाही घेत माल.
हा नाही, होलसेल पिंपरी चिंचवडमध्ये नाही आहे.
पुण्यातूनच.
होलसेल माल आणला तरच आपला फायदा, नाही तर मग किरकोळ माल आणून उपयोग होत नाही.
हो, बरोबर.
मग ते पुण्यातच आहेत दुकानं.
बरोबर. हो.
शनिवारवाड्याजवळ एक आहे, एक गुजरात हायस्कूल जवळ आहे, भरपूर आहेत म्हणजे तसे.
हो. काढता येतील असं.
अच्छा, नाही मोठी दे एक. ती मोठी दे. हा शाबास. आणि ठेव होता एकावर एक.
आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम तुमचे आणखीन पण काही छंद आहेत ना?
हो, भरपूर छंद आहे.
अं, म्हणजे तुमचं बचत गटात तर तुम्ही मला वाटतं आहेत.
आहेच.
हा, अं, स्त्री सुक्त.
हो. श्री सुक्त भजन मुख्य.
हा, भजनी मंडळात आहात.
हा.
बरं, शांती. ओके. आणि मग त्याची अ, भजना त्या म्हणजे त्याची प्रॅक्टिसला पण जावं लागत असेल ना मग?
हो हो, प्रॅक्टिसला सर येतात, शिकवतात, आम्ही प्रॅक्टिस करतो.
अच्छा, म्हणजे सर कोणतरी येतात तुम्हाला.
हो, शिकवाय.
पण तुम तुमचं तर चालू आहे भजन, मग परत ते शिकायला लागतं का प्रत्येक वेळी?
हो, नवीन नवीन भजनं देतात ना, प्रत्येक वेळेला नवीन भजनं देतात, मग ते प्रॅक्टिस करतो.
असं असं. हम्म, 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 हम्म. आणि मग ही भजनं कधी तुम्ही करता, मग कुठे करता आणि कधी करता?
कधी कोणाकडे आता गणपतीच्या वेळेला, कधी विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात, कधी अक्कलकोट स्वामीच्या मंदिरात, असं म्हणजे भजनाला बोलवतात तेव्हा जातो मग.
बरोबर. हा, म्हणजे आणि किती जणींचा ग्रुप आहे तुमचा?
सोळा जणींचा आहे.
सोळा जणी.
हो.
हम्म. असं. आणि मग त्या म्हणजे त्या- त्याचं पण तुम्हाला मग ते महिन्यातनं किती दिवस असतं वगैरे?
आमचा चार दिवस क्लास असतो दर शनिवारी, आणि भजनाच्या वेळेला मग बोलवलं की आम्ही जातो.
हा, दर शनिवारी म्हणजे महिन्यातून चार दिवस.
असं दर शनिवारी, महिन्यातून चार दिवस.
हा, आणि अ, ह्या महिन्या- म्हणजे परत मग तुमचा हा बिझनेसला मग काय करता, जर समजा त्यावेळेला तुम्हाला?
ऑर्डर आली तर मग ऑर्डरीला जाते ना.
हा, मग भजनी मंडळात नाही जाऊ शकत पहिलं बिझनेसला तुमच्या.
हा, नाही जाऊ शकत पहिला बिझनेसला.
हा. हा, बरोबरच आहे ना शेवटी अ, हे आहे तो तुमची आवड ते हा, आवड.
मग अगोदर घेतलेला असतो ना, ते ऑर्डर घेतलेली असते, मग ऐन वेळेला त्यांनी तर काय करायचं ना, असं होतं ना.
हम्म, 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 हम्म.
म्हणून मग ऑर्डर घ्यायची भजनाला एक दिवस.
पण हे सगळं तुमच्या आवडीने चालू आहे आणि हे चालू तुम्ही ठेवणार आहे, म्हणजे तुम्हाला हे बंद नाही करणार तुम्ही तसं.
हो. हो.
कारण हा, कारण अ, आता तुमचं वय किती आहे?
आता माझं वय बासष्ट.
बासष्ट आहे. अच्छा, म्हणजे आ- आहे त्याचं काही एवढं मोठ जास्त नाहीये.
<laughs> हो, पण आता बघू बान म्हणजे बाहेरच्या ऑर्डर आल्या तर मला बहुतेक घेता येतील.
हम्म.
आता शॉप मग कसं होतंय ते बघू म्हणजे.
हा, पण म्हणजे सुना नातवंड आलेली आहे.
हो, सुना नातवंड आले.
हा, एक तुमचा छंद आहे, तुम्हाला आवड आहे, गप्प बसायचं नाही म्हणून करताय.
हो. हो, काय ना काय तर उद्योग.
पण मुलंही चांगले सेटल आहेत, सुनाही सेटल आहेत.
हो, सुनाही सेटल आहेत.
हा.
मला एक छंद म्हणून करते.
हा, त्याच्यामुळे.
आणि एक कला आहे, म्हणजे याचं एक उदाहरण सांगते महत्वाचं. चुडा भरायचा असेल ना तर मला मग ती किती लांब असली तर ती ऑर्डर येते, त्या घ्यायला येतात, आणून सोडतात, मी चुडा भरून येते.
हम्म, हम्म,
म्हणजे एवढं चुड्याला ते महत्व असतं, कारण त्या दिवशी काही चुडा भरला जात नाही. एकत्रित बांगड्या भरल्या जातात ना, तेव्हा चुडा भरला जात नाही, कारण नवरीची मेहंदी असती, लग्नाला तिसरा दिवस येत येऊ नये म्हणून लग्नाच्या आदल्या दिवशी चुडा भरला जातो.
हम्म.
हं, हं.
हा.
पण अ, कसं आहे माहितीये का, बांगड्या अ, ब- जे ब- म्हणजे काचेच्या बांगड्या अ, आजकाल खूप मॉडर्न झालेलं आहे. म्हणजे अ, अ, अम, एखादं कड ब्रेसलेट वगैरे असंच वापरलं जातं, पण हा विधी अजूनही कायम आहे लग्नामध्ये. हा, आणि तेवढा तो अ, न- म्हणजे अ, खूप लोक आवडीने तो करतात करतात आणि ते अ, आता पण त्याचं प्रमाण जास्त वाढलंय, कारण सगळेच विधी सगळ्यांमधले घेतले गेले.
लग्नामध्ये मुंजीच्या करतात हो.
म्हणजे फक्त आपण मराठी आहोत, मराठीमध्ये एवढे नव्हते आपल्याकडे, पण आता संगीतही आले, सगळे सगळे विधी अ, म्हणजे वाढत चाललेत सगळे आणि आवडीने करतात सगळेजण ना.
सगळ्यांचे. हो.
हा, त्याच्यामुळे ह्या अ, म्हणजे ह्याला कसा हे नाहीये या बिझनेसला की बाबा अ, थांबेल वगैरे असं काही नाही.
काही नाही. आणि बांगडीचं पण असं असतं, ती जर नाही वापरली तर किती वर्ष ती टिकते, म्हणजे खराब होत नाही.
हो. हो.
आपण जोपर्यंत हातात जात नाही तोपर्यंत ती खराब होत नाही.
हम्म,
आणि प्लेन बांगडी तर हातात असली तरी खराब होत नाही.
हम्म,
वरखवाली थोडी थोडी पाणी लागले की डिझाईन जाते, असं असतं तो.
हम्म, हम्म. आता हे तुम्ही भरताय ना बांगड्या, ह्याला काहीतरी नाव आहे ना?
हा. हो, या रेशम बांगडे आहेत. हा हा हं.
हा, रेशम रेशम. बरोबर, ह्याच बांगड्या जास्त फेमस आहेत हा, पण आम्हाला पण म्हणजे आवडतात, कारण अं, आम्ही पण इतर वेळेला नसतं, पण सणाच्या वेळेला अगदी आवर्जून घालतो, अं, <laughs> कारण ते हवं असतं.
हो. हं, हा. हो.
अं, खूप छान. पण तुम्ही आता तुम्ही अं, म्हणजे तुमच्या आपल्या ह्या मैत्रिणी सगळ्या बघत असतात, तर अं, त्यांना पण तुम्हाला काय वाटेल सांगावं की आपली आवड आहे, छंद आहे, अं, जसा तुम्ही करताय तसं तुम्हाला त्यांना काय सांगावं असं वाटेल?
हं, हा. मला एवढं सांगावं वाटतं की त्यांनी मला सुरुवातीपासून प्रोत्साहन दिलं, त्यामुळे मी एवढं मोठं शिखर गाठलं, आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली.
हम्म, हम्म,
कसं म्हणजे बोलण्याची तर डेअरिंग भरपूर आलं, लोकांचा सहवास खूप म्हणजे मला मिळाला, भरपूर ठिकाणी ओळखी झाल्या.
हम्म, हम्म,
म्हणजे त्यामुळे मी त्यांचे उलट आभार मानते मैत्रिणीचे, की त्यांनी जर नसतं हे प्रोत्साहन दिलं तर मी एवढं शिखर गाठू शकले नसते.
हम्म, हम्म. पण अं, एखादीला असं करायचं असेल तर तिला तुम्ही प्रोत्साहन, तुम्ही तिला कसं काय सांगाल?
आता कसं आहे, हा बिझनेस कसा असतो, थोडं मानसिकता पण सांभाळावी लागते.
हम्म.
आजकाल कसं होतं की
इन्व्हेस्टमेंट किती आहे याच्यात?
इन्व्हेस्टमेंट निम्मे निम्मे असते जवळजवळ, पण ती कला येत असेल तर.
म्हणजे
कारण बांगड्या भरताना जर एक अकरा डझनच बांगडी असते, त्यातल्या जर दोन तीन डझन फुटल्या तर मग किती राहतात, सहा सात डझन शिल्लक राहते.
हम्म, हम्म,
नाही फुटले तरच त्याचे सगळे पैसे भेटतात ना.
हम्म,
त्यामुळे आणि पुढची कला कोणी करेल न करेल, दुकानात जर गिरायक आलं तरी भरू शकतात. पण आता हल्ली मानसिकता होणार नाही मुलींची की ते जाऊन आपण ऑर्डर भरावी लोकांच्या घरी जाऊन.
हम्म, का नाही होणार?
ही मानसिकता ही मानसिकता फक्त त्यांनी ठेवली पाहिजे.
हा, का नाही होणार? कारण एखाद्याला आवड असेल आणि समजा बिझनेस आहे, आपण मालक असतो, बिझनेस मध्ये आपल्या आपण मालक असतो, त्याच्यामुळे अ, एवढं कोणी म- म्हणजे एवढं राहिलं नाहीये आता.
हं. हा मग हा. हो. हो. हो.
अ, खूप हे झालंय. पण एखादीला जर अ, वाटत असेल की अ, होय नाही होय नाही तिचं होत असेल, तिला अ, भरता येत आहेत बांगड्या, पण अ, तिला सुरुवात करायची तर तिला तुम्ही काय सल्ला द्याल?
हं. हो, पण करावं. हो.
तिला सुरुवात करायची, पण तिने अ, कशी सुरुवात करायची?
आवश्यक अवश्य करावं ना तिनं पण.
म्हणजे सुरुवात आहे आता, ह्या व्यवसायाची सुरुवात आहे, तर तिच्यामध्ये किती तिला इन्व्हेस्टमेंट, अंदाजे किती इन्व्हेस्टमेंट करावी लागेल आणि तिने कशा प्रकारे अ, करावं लागेल? आधी कस्टमर शोधावे लागतील?
नाही, अगोदर तिनं वर म्हणजे कमीत कमी दहा ते बारा हजाराचा माल पहिल्यांदा आणून ठेवला पाहिजे.
पण समजा कस्टमर आले नाही तर मग ह्याच्यासाठी तिने काय करावं?
कस्टमर अगोदर ती जाहिरात करणारच ना, मी हा बिझनेस चालू करणार आहे. मग समजा एक लेडीज आली, ती बांगड्या भरून गेली.
हम्म,
आता आपली जाहिरात आपल्यालाच करावी लागते ना. मग एक मैत्रिणीला समजा सांगितलं की ती मैत्रीण दुसरीला सांगते किंवा आपली शेजारी असते, तिच्या ओळखीचे असतात, कामवाली असते.
हम्म, हम्म, हम्म,
मग तिला आपण बांगड्या भरल्या, ती म्हणतेच कुठं भरल्या बांगड्या वगैरे काय विचारतेच ना.
हम्म,
मग ती सांगते की हिच्याकडे आहे दुकान, मग आपोआपच ती जाहिरात होत राहते बांगडी.
हम्म. आणि त्यांचं सर्व्हिस चांगली असेल तर नक्कीच कस्टमर वाढणार.
नसतं मग कस्टमर येतच राहतात.
नक्कीच.
हम्म.
हा, कारण तुमचं बोलणं सगळंच पाहिजे.
तुम सगळंच फायदा.
हा.
आणि आता कसं झालं, माझ्या वयाच्या मानानं म्हणजे मला ह्याच्यात म्हणजे प्रॉपर फायदा भरपूर आहे, पण तो केला पाहिजे असं आहे.
हम्म, हम्म. फायदा भरपूर आहे.
हा,
म्हणजे ह्याच्यामध्ये मार्जिन चांगलं आहे.
मार्जिन चांगलं आहे.
चांगलं आहे. तरी किती निम्म डबल डबल आहे का? कसं आहे?
<laughs>
म्हणजे समजा ए- आपण माल अ, कितीचा म्हणाल तुम्ही, समजा पाच हजारचा माल घेतला आपण आणि कस्टमर चांगले आहेत आपल्याकडे, तर त्याच्यामध्ये किती डबल मिळतात का किती मिळतात?
हो. हो. नाही, एवढं मिळत नाही.
हम्म,
पण समजा आता एक शंभर रुपयाची एक उदाहरण सांगते, पाचशे रुपयाचा जर माल आणला तर त्यात आपल्याला साडेसहाशे रुपये सुटतात.
हम्म, हम्म, हम्म,
म्हणजे पाचशे रुपयाचा जर मा- माल घेतला विकत तर त्यात साडेसहाशे रुपये म्हणजे बघा किती असेल, दीडशे रुपयाचा फायदा होतो.
हम्म. पण बाहेर दुकानं जी आहेत ना, आता तुमचं घरी आहे, मग त्याच्यात आणि तुमच्या मध्ये काही फरक आहे का तुमच्या दुकानामध्ये?
हा. हा.
पण बाहेरची दुकानं त्याचे रेट आणि तुमचं घरात आहे म्हणून त्याचे रेट, तर त्याच्यात काही फरक आहे का?
होतो ना. रेटमध्ये फरक नसतो, फक्त माणसात फरक येतो. अगदी आपल्या जवळची मैत्रीण.
नाही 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 नाही, आ, तुम्ही भरणार की नाही? मग बाहेर जे आम्ही पैसे समजा किती देतो, तुम्ही किती घेता सांगा बरं.
हा.
आता जर भरायचं असेल, ब- एखादीचे बांगडे भरायचे तर ते डझन, एक डझन समजा, हा डझन वरच घेता ना तुम्ही?
हा. हो. हा, हो, डझन.
हा, मग ते डझन म्हणजे त्या बांगड्यांचे रेट आणि तुमचे चार्जेस ना, तिला लावता का नाही भरायचे?
हो. हो हो. नाही, चार्जेस कसं असतं, प्लेनच्या भरल्या तर पन्नास रुपये डझन, वर्क भरल्या तर शंभर रुपये आणि
नाही नाही, ते झालं डझनचे, त्या बांगड्यांचा रेट झाला.
हो.
पण तुमचे जे तुम्ही सर्व्हिस देता ना, तुम्ही त्यांना बांगड्या भरून देता ना, मी नुसत्याच बांगड्या घेतल्या तर ते मला डझनचे लागतील.
हा. आ- हा. हो.
पण मी जर तुमच्या हात माझ्या हातात माझ्या हातात भरायला लावल्या तर त्याचेच वेगळे चार्जेस घेता का?
हा. नाही नाही, बांगड्या भरून घेतल्या तरी तेवढे चार्जेस आणि हातात उचलून घेतल्या तरी तेवढेच चार्ज.
अच्छा, ओके. तरी तेवढेच.
हो.
बरं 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 बरं. मग बाहेरचे आणि तुमचे रेट सेमच असणार.
हो, रेट सेमच असतात.
हा, कारण ती बांगडीचा रेट तसा असेल तर तो तर सगळ्यांना सारखाच असतो.
कमी. हो, सगळ्यांना सारखाच असतो. फक्त लग्न कार्य किंवा म्हणजे घरी जाऊन भरल्या आणि एवढी म्हणजे असं थोडंफार खूप डझन भरले जातात ना, पन्नास, साठ, शंभर, दीडशे किती डझन भरले जातात.
हम्म.
मग थोडं कमी करा म्हटलं तर थोडंसं आपण कमी करू शकतो ना.
हम्म. हम्म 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 हम्म.
असं आहे.
आपल्या अ, ह्याच्यासाठी. हम्म.
हा, आपल्या ह्याच्या कारण हा कस्टमर आणि खूप भरलेले असतात ना बांगड्या, त्यामुळे मग थोडंफार सवलत द्यावीच लागते ना.
ते चांगलंच असतं, तुमचं कस्टमर वाढणार परत. हम्म. हम्म हम्म हम्म.
प्रत्येक ह्याच्या बिझनेसमध्ये तसंच आहे ना.
मग तुमचा बिझनेस वाढणार पण आहे थोडंफार तुम्ही तसं केलं तर.
वाढणार पण आहे.
खूप छान.
आणि मानसिकता पण थोडी सांभाळून घ्यावी लागते ना, कोणाचे कसे आहे, कोणाचे कसे आहे.
हम्म. खूप चांगलं वाटलं तुमचं सगळं ऐकून. आणि अ, तुम्ही अ, नवीन कोणाला हा बिझनेस जर करायचा असेल तर त्यांनी सांगितलंय की कशा पद्धतीने करायचा आणि अ, सगळ्यांनी मैत्रिणींनी करावा तो, कारण अ, आपले छंद जोपासा. खूप त्याच्यातून आनंदही मिळतो, समाधानही मिळतं आणि आर्थिक बाजूही आपली स्ट्रॉंग होते.
आपली काय.
आपण त्यांचे बांगड्यांच्या व्यवसायाचं बघितलं, पण त्यांची आवड जी आहे, स्पेशालिटी, ती अ, मोरावळा आहे, बरोबर ना?
हो.
मोरावळा.
हा.
त्याच्यामुळे मोरावळा कसा हे करतात ते आपण आज बघणार आहोत. तर अ, मोरावळ्यासाठी हा जो आवळा आहे, अ, हा आवळा वापरलाय ना तुम्ही?
हो.
हम्म. हा आपल्या मंडईत किंवा अ, बाजारात मिळतो, बरोबर ना? कुठेही बाहेर मिळतो म्हणजे ते हा भाजी ह्याच्यामध्ये.
कुठे कुठेही मिळतो. हो.
आणि तसा तो आणलेला आहे आणि त्याची प्रोसेस काय आहे आता सांगा बरं.
हा, पहिल्यांदा मोरावळा ही आवळा आहे, तो साधा आवळा आहे, तो धुवून स्वच्छ धुवून करायचा आणि त्या पुसून घेतला.
साधा तो धुवून धुवून स्वच्छ केलाय. हा हा, पुसून घेतला.
थोडासा जरा कठीण असतो म्हणून चाकूनी थोडासा त्याला नॉर्मल करायचा की त्याचे भाग होऊ नयेत म्हणून, न कळत असे करायचे.
हम्म. हम्म.
नंतर काटेरी चमचा प्रत्येकाच्या घरी असतोच शक्यतो, मग त्याने अशा व्यवस्थित टोचा मारायच्या.
हम्म. हम्म. हम्म.
हा, असं प्रत्येक आवळ्याला अशी छान छान की भरपूर याला टोचा मिळतात. मग ह्या टोचा झाल्या की हे रात एक कमीत कमी आठ तास ह्याला साखर, जेवढा आवळा असेल तेवढीच साखर घालायची आणि आठ तास असा आवळा तो भिजत ठेवायचा.
हम्म. हम्म.
म्हणजे ते बरोबर हे साखरचं माप आणि हे माप योग्य झालं की त्याला भरपूर पाणी साखरमध्ये टाका,
अच्छा, म्हणजे साखरेमध्ये भिजत ठेवायचा. हा, आणि हे आता हे पाणी सुटलंय, हे साखरेचं पाणी सुटलंय.
साखरेचं पाणी कर, बिलकुल पाणी त्याला वापरायचं नाही.
म्हणजे पूर्ण किती तास ठेवायचा म्हणाला तुम्ही?
कमीत कमी सात ते आठ तास ठेवावा लागतो, तेव्हा त्याला भरपूर पाणी सुटतं.
सात ते आठ तास.
हा, भिजत ठेवल्यानंतर मग असाच घेऊन अग्नीवर ठेवायचा, म्हणजे गॅसवर ठेव गॅसवर ठेवायचा,
हा, म्हणजे गॅसवर ठेवायचा. हा, म्हणजे सहा ते सात तास तो तशी टोचे मारून अं, त्याला मी असा कसला बरं अं, साखरेच्या पाण्यात साखरेत ठेवायचा, त्याला पाणी सुटतं सहा तासाने.
टोचे मारून ठेवायचा. म्हणजे साखर साखर साखरे ठेवायचं, बरोबर पाणी सुटतं. तो पाणी हा आणि गॅसवर ठेवणार आपण.
अच्छा. हा, आणि आता आपण हे गॅसवर ठेवायला जाणार. हं. आता तुम्ही हे गॅसवर ठेवायला आणलंय ना?
हा हो,
हं.
छोट्या पातेल्यात.
नाही असं
हं.
आता हे किती वेळ असं अ, हलवत राहायचं?
एक किलोचा जर आवळा असेल तर अर्धा किलो अर्धा तास तरी कमीत कमी मंद अग्नीवर ठेवावा लागतो गॅसवर.
हम्म.
अर्धा एक किलो असेल तर जरा जास्त म्हणजे, पण हा हाय करून गॅस चालत नाही, मंद अग्नीवर ठेवावा लागतो.
मंद, हा, स्लो गॅसवरच ठेवायचं.
हा, मंद स्लो गॅसच ठेवावा लागतो, कारण त्याशिवाय नाही तर मग करपेल.
हम्म. हम्म.
मग असा येता जाता जरी हलवलं तरी चालेल, थोड्या थोड्या वेळ.
हम्म. पण मग हे अ, पाक तो आटतो का? काय?
हा, पाक आटतो, याच्यात मुरतो. आपण जे होल पाडलेत ना त्याला काटेरी चमच्यानी, त्यात तो हलतो.
मग पूर्ण आटतो का कसं, की थोडा राहतो?
नाही, मग त्याला आणतो आणि त्यानंतर हे अर्धा एक तासानंतर अशा प्रकारे हा आवळा तयार होतो.
हम्म. हम्म. एक काढून दाखवते बरं मला.
एक आणून हा मी केलेला आहे.
हा तुम्ही केलेला आहे ना?
हा
हम्म. म्हणजे त्याची अ, गॅसवर अर्धा तास अ, त्याला ठेवून त्याचा पाक आटवून म्हणजे अ, म्हणजे मुरण्यासाठी सगळी प्रोसेस झालेली आहे आणि हा तुमचा तयार आहे.
आटवून हा तयार आहे, आवळा तयार आहे, एकदम छान राहतो.
हा हा म्हणजे गॅसवर अर्धा तास ते पाक आटवण्यासाठी ठेवा.
हो, किती दिवस किती वर्ष राहिलं तरी आवळा ख बिलकुल खराब होत नाही.
आणि एवढा पाक त्याच्यामध्ये दिसतोय, किती पाक आहे तो.
हम्म, हम्म.
आणि
जेवढा आवळा असेल तेवढी साखर घालावी.
हम्म. आणि एक काढून दाखव बरं तो कसा झालाय तो अ, एक आवळा. नाही नाही नाही, इथेच चमच्याने हे घे, हे घे. हं, तिथेच धरा.
आवळा बिलकुल फुटत नाही आवळा.
हा हा हा, थांबा थांबा थांबा, बरोबर आहे, ओके, ठीक आहे. आणि हे सगळं बघत असताना ना आज आपल्याला त्यांची नात सुद्धा उभी राहिली, तिचाही उत्साह काही कमी नाहीये. आजी उत्साही आहे ती आहेच आणि नात सुद्धा काही कमी नाहीये. त्यामुळे त्या नातीने मला सांगितलं की मला पण माझा recipe दाखवायची आहे. त्यामुळे आज आपण त्यांच्या नातीची recipe बघणार आहोत. अं, तुझं नाव काय आहे?
माझं नाव आहे अनुषा प्रदीप गाडे.
अं, काय नाव आहे?
अनुषा प्रदीप गाडे.
हा, आणि अं, तू अं, न- म्हणजे अं, तू काय दाखवणार आहेस आज?
मी आज अ, अ, पोळीचा पिझ्झा दाखवणार आहे.
हम्म. हे तुला शाळेत शिकवलं, कोणी शिकवलं?
तर हे ॲक्च्युली आमच्या इथं एक अ, अ, एक समाजसेवा केंद्र आहे, तिथं ना मेला लागलेला, तिथं एका काकूंनी केलेलं ब्रेडचा पिझ्झा. तर त्यांनी म्हणलेलं पोळीचा पण होऊ शकतो आणि मग घरात आम्ही ट्राय केला पोळीचा, सगळे व्हेजिटेबल्स यूज करून, तर मग ते खूप सुंदर.
हम्म. हम्म. म्हणजे तू बघून आली होतीस आणि नंतर आई आणि तू दोघींनी मिळून ट्राय केलं.
हां. हां. ठीक.
ओके, अरे वा, म्हणजे तुमची स्वतःची recipe आहे ही.
हां.
हा, अं, बघा हा, म्हणजे आपण करतो ते करतो, पण आपली लहान बच्चे कंपनी पण काही कमी नाहीये आणि हुशार किती आहेत ती बघा. बरं सांग बरं, तुझं आता काय काय सा- अं, सामुग्री तू घेतलीस ती.
तर इथं मी तेरा वस्तू वस्तू घेतल्या आहेत. पोळी लागणार आपल्याला, अ, त्याच्यानंतर टमॅटो, कांदा, ढोबळी मिरची.
हा, ही तयार अ, चपाती पोळी.
हो, तयार चपाती.
हा. हं.
आणि मग इथं टमॅटो, कांदा, ढोबळी मिरची, तिखट, पावभाजी मसाला, चाट मसाला, टम टमॅटो सॉस, मीठ, बटर, मेयोनीज, गरम मसाला आणि चिली फ्लेक्स.
हे टोमॅटो, ओके, चला सुरुवात करा.
तर आता पहिली गोष्ट तर मी इथं पोळी ऑलरेडी घेतली आहे. तर मी गॅस पण लावला आहे. इथं पोळी ऑलरेडी बनलेली आहे म्हणून मी जास्त तिला हे नाही करणार आणि बटर पण त्याला लावलेलं आहे.
हे म्हणजे गॅस चालू आहे खाली आणि तू त्याच्यावर पोळी ठेवलेस.
हो, गॅस चालू आहे. हो, आता तर हा, पण तिला तरी आपण एक मिनिट गरम करायला ठेवणार.
हा, तयार पोळी आहे ती. ओके. त्या पोळीला तू काही लावलेस का? काय आहे?
बटर बटर लावलं.
बटर लावलंय. ओके, आता मग ती खाली घ्यायची का परत?
नाही नाही, ती त्याच्यावरतीच कंटिन्युअस वेळ त्याच्यावर ठेवायची.
त्याच्यावरच बरं.
मग आता पहिलं त्याच्यावरती आपण सॉस लावायचा.
हं, पहिलं काय लावणार त्याला? तुला लांब पडत नाहीये ना? हं,
आता सॉस लावून झाल्यावरती मी इथं मेयोनीज लावणार आहे. तर पहिल्या सगळीकडे मी असं ठेवणार आहे आणि मग पसरेल.
हं, हं, पकड थोडंसं. हं,
मेयोनीज आपण थोडंसं मध्ये मध्येच लावणार आहे, साईडला लावायचं नाही, नाहीतर मग टेस्ट जरा खराब होती.
हं,
आता त्याच्यावर आपण मसाले टाकणार आहोत सगळे, म्हणजे चिली फ्लेक्स वगैरे.
हं.
तर मग इथं सगळ्यात पहिलं मी पावभाजी मसाला टाकणार आहे.
पावभाजी मसाला. ओके.
मग तिखट तिखट कमी टाकणार आहे का तर मला तिखट जास्त लागत नाही.
हा, म्हणजे ज्याला तिखट पाहिजे त्याने आपल्याला.
हां, जास्त तिखट टाकायचं.
ओके. हं.
मग त्याच्यानंतर मीठ टाकायचे.
मीठ
मीठ पण जास्त टाक, हां, चवीनुसार.
चवीनुसार. हं,
आणि मग त्याच्यानंतर गरम मसाला.
हं,
आणि मग हे सगळं झाल्यावरती आपण भाजी टाकणार आहोत.
हं,
मग सगळ्यात पहिले आपण टोमॅटो टाकायचा आहे. आता टोमॅटो आपण साईडने टाकायचा, म्हणजे सगळ्या भाजी.
हं, हं, हं.
आपण हा पिझ्झा गॅसवरती मीडियम लेवललाच ठेवणार, का तर मग तो जास्त ह्याला ठेवला तर तो जळून जाईल खालून.
गॅसवर. हं, हां. हं, हं,
टोमॅटो टाकून झाल्यावरती आपण कांदा टाकायचा आहे.
हं.
त्याच्यानंतर मग ढोबळी मिरची.
आणि मग त्याच्यानंतर आपण थोडा वेळ त्याला ठेवणार दोन पाच मिनिट आणि मग त्याच्यावरती आपण हे चिली फ्लेक्स टाकणार.
हम्म.
तर आता इथं दोन पाच मिनिट झाल्यावरती आपण गॅस बंद करू.
गॅस बंद केला पाच मिनिटांनी.
हां, आणि मग त्याच्यानंतर आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
हम्म. चालेल.
प्लेटमधून काढून झाल्यावरती इथं माझ्या घरी पिझ्झा कटर आहे.
हम्म.
जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही सुरी पण यूज करू शकता.
हम्म.
तर ते झाल्यावरती प्लेटमधून काढल्यावरती ह्याला एक दोन मिनिट ठेवायचं, नॉर्मल होईल आणि मग कटिंग करायची, नाहीतर कटिंग होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता हो, आणि आता आपण ह्याला कट करायचं.
आता पाच मिनिटं झाली ना? हा. कट करणार आहे.
तर इथं हे कट झालं आहे आणि आपण आता ह्याला सॉस सोबत मजेत खाऊ शकतो आणि हे खूप टेस्टी पण बनलेलं आहे.
हम्म.
तर चला आता मी पण याची टेस्ट बघते कशी लागतेय.
हम्म. बघून घे, बघून घे. छान. अरे वा. कितवीला आहेस?
मी आता सहावीत गेले.
सहावीत गेली, सिक्स स्टँडर्ड.
हा,
मंडळी, आता तुम्ही बघितलं, आता छोटी कंपनी आपली जी बघत असेल ना ती तर नक्कीच हे ट्राय करणार आहे की एवढ्या म्हणजे छोटे छोटे बच्चे कंपनी आपले कसा पदार्थ बनवतायत, आईचं बघून, बाहेरचं सगळं बघून, हल्ली शाळेत पण घेतलं जातं म्हणा. आणि मग आईला कंटाळा आला की मग तुम्ही आईला जरा हा नाश्ता बनवून द्यायला, किंवा तुम्हाला भूक लागली, आई बिझी असेल तर तुम्ही सुद्धा करून घेऊ शकता, फक्त काळजीपूर्वक गॅसजवळ.
मुलं हेल्प करणार, मदत करणार स्वतः.
तर मंडळी, आमचे जर तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर नक्कीच शेअर आणि सबस्क्राईब करा.